नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली खोलीमध्ये जायला तयारच नसते, पण कुसुम तिला जबरदस्ती घेऊन जाते. सगळे सायली आणि अर्जुनच्या वाढदिवसाचं प्लॅनिंग करतात. कुसुम सायलीला म्हणते, मधुभाऊंची मला खूप काळजी वाटते. तुझा हा संसार बघण्यासाठी ते उत्सुक होते, पण त्यांना कुठे माहीत तुझा हा संसार खोटा आहे. त्यावर सायली म्हणते, पण आता हा संसार खरा होणार आहे. आम्ही मधुभाऊ बाहेर येण्याचीच वाट बघत होतो. कुसुम अर्जुनला मट्ट म्हणते, त्यामुळे सायलीचा चेहरा पडतो. दुसरीकडे चैतन्य अर्जुनला प्रेमाची कबुली देण्याचे धडे देत असतो. अर्जुनच्या कानात हेडफोन्स असतात, त्यामुळे त्याला काहीच ऐकायला येत नाही. सायली कुसुमला सांगते, मला जे वाटतंय ना ते खूप सुखदायक आहे आणि मला छान वाटतंय. जेव्हा माझ्याकडे बघतात ना तेव्हा लाजेने चूर व्हायला होतं. अर्जुन प्रेमगीतच ऐकत असतो, त्यामुळे चैतन्याची चिडचिड होते. उद्या तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी जर तू सायली वहिनीला सांगितलं नाहीस तुझं त्याच्यावर प्रेम आहे तर मी त्यांना तुझ्याबद्दल सांगेन, असं चैतन्य म्हणतो. पण अर्जुन सायलीच्या प्रेमात आकंठ बुडाल्यामुळे त्याचं कुठेच लक्ष नसतं. दुसरीकडे कुसुम सायलीला प्रेमाचे धडे देते, सायलीचं सुद्धा लक्षच नसतं. अर्जुन चैतन्याला ज्वेलरी शॉपमध्ये घेऊन जातो. सायली एका कॅफेमध्ये टेबल बुक करते. अर्जुन सायलीला प्रपोज करण्यासाठी डायमंड रिंग घेतो. सायली मध्येच गाणी गुणगुणत असते. सायली अर्जुनसमोर तिच्या भावना व्यक्त करण्याचा विचार करते. प्रताप आणि चैतन्य मधुभाऊंच्या खोलीत जातात. ते मधुभाऊंना सायलीकडून फोटो आणायला सांगतात. मधुभाऊ सायलीकडे जातात. उद्याचा दिवस तुला त्रासाचा जातो ना, असं मधुभाऊ सायलीला विचारतात. त्यावर सायली म्हणते, आता मी बरी आहे. सायली मधुभाऊंना लग्नाचे आणि इतर फोटो दाखवते. त्यामध्ये सायलीचा लहानपणीचा म्हणजेच खऱ्या तन्वीचा फोटो असतो. हे बघणार तितक्यात अर्जुन येतो आणि मधुभाऊ अल्बम घेऊन जातात. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघून लाजतात.